बीडच्या जेलमध्ये बायबलचे श्लोक, धर्मांतरणासाठी लाखो रुपयांची ऑफर, गोपीचंद पडळकरांचा जेलरवर आरोप. भाजपचे आमदार गोपीचंद पडळकरांनी बीडचे कारागृह अधीक्षकांवर आरोप केलेला आहे. बीडच्या जेलमध्ये धर्मांतराचं काम होतंय. सगळ्या महापुरुषांचे फोटो काढून त्या ठिकाणी बायबलमधील श्लोक लिहिल्याचा आरोप पडळकरांनी केलेला आहे. जेलमधील कीर्तन बंद करण्यात आले तर कैद्यांना धर्मांतरासाठी लाखो रुपयांचे आमिष दाखवलं जात असल्याचा आरोप पडळकरांनी केलेला आहे. आमदार गोपीचंद पडळकर आणि आमदार सदाभाऊ खोत यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. या प्रकरणाची तपासणी करण्याची मागणी केली. गोपीचंद पडळकर म्हणाले की बीडचे जे तुरुंग अधिकारी आहेत तिकडे ते धर्मांतराचं काम करत आहेत. तिकडे छत्रपती शिवाजी महाराज गणपतीची मूर्ती होती ती काढून टाकलेली आहे. बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो, महात्मा गांधींचा फोटो काढून टाकलेला आहे. ते सर्व फोटो एका खोलीत टाकलेले आहेत. जेलमध्ये सगळे बायबलमधले श्लोक लिहिलेले आहेत. कैदी जेलमध्ये भजन कीर्तन करायचे ते भजन कीर्तन पूर्णपणे बंद करून टाकलेलं आहे. तसेच त्या अधिकाऱ्याला भेटायला एक पादरी भेटायला येतो. कैद्यांना तुम्ही धर्मांतर करा, तुम्हाला लाखो रुपये देतो, अशा प्रकारची भूमिका तुरुंग अधिकारी घेत आहेत. बीडमध्ये सुरू असलेल्या या सर्व प्रकाराची माहिती मुख्यमंत्र्यांना दिली असून त्याची चौकशी करावी आणि तुरुंग अधिकाऱ्याला बडतर्फ करावं अशी मागणी केलेली आहे. तुरुंग अधिकाऱ्यावर गुन्हा दाखल करावा आणि CCTVच्या आधारे तपास करावा अशी मागणी केल्याची माहिती आमदार गोपीचंद पडळकर.
एक विषय अतिशय अतिशय गंभीर आहे. जे बीडचे तुरुंग अधिकारी आहेत पेट्रस जोसेफ गायकवाड, हे तिथं धर्मांतरणाचं काम करतायत. तिथं छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती होती, तुकाराम महाराजांनी छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती या तुरुंग अधिकाऱ्यांनी काढून टाकलेली आहे. गणपतीची एक मूर्ती होती ती काढून टाकलेली आहे. महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांचा फोटो आणि महात्मा गांधींचा फोटो तो काढून त्यांनी ज्या खोलीमध्ये कचरा टाकला जातो त्या खोलीमध्ये नेऊन टाकलेला आहे. आतमध्ये सगळे बायबलमधले स्लोगन लिहिलेले आहेत आणि रोज तिथले कैदी हे वारकरी संप्रदायाची भूमिका घेऊन पुढं रोज भजन कीर्तन हे जेलमध्ये व्हायचं, ते भजन कीर्तन त्यांनी पूर्णपणे बंद करून टाकलेलं आहे. आणि सर्व तिथले जे कैदी आहेत त्यांना धर्मांतरण तुम्ही करा, तुम्हाला 1 लाख देतो, 2 लाख देतो, अशा पद्धतीची भूमिका ते त्या जेलमध्ये घेत आहेत. आणि तिथला एक पादरी आहे, तो आठवड्यातनं 2-3 वेळा हा या जेलरला भेटायला येतो, त्यामुळे CCTV footage तिथं उपलब्ध आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडे मी मागणी केलेली आहे की या सगळ्या प्रकरणाची चौकशी करून या तुरुंग अधिकाऱ्याला बडतर्फ करावं, त्याच्यावरती गुन्हा दाखल करावा, अशा पद्धतीचं पत्र मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना दिलंय.
पण स्वतः जे अधीक्षक असतात त्यांच्या अंडर संपूर्ण जेलची सिस्टीम असते. तुम्हाला वाटतं अशा प्रकारे CCTV footage तुम्हाला मिळू शकतं किंवा ते पुरावे?
100% मिळेल ना, ते काय कसं काय गायब करू शकतात.
ते सगळं CCTV footage मिळेल, वरिष्ठ अधिकाऱ्याच्या माध्यमातून या सगळ्या प्रकरणाचा तपास करावा आणि तिथले सगळे त्यांचे सहकारी कर्मचारी आहेत ना, ते या विषयावरती भूमिका मांडतील. सगळ्यांना हे प्रकरण माहीत आहे. ते माझ्याकडे 15-20 दिवसापूर्वी आलं होतं, परंतु मीच मुंबईला यायला 15 दिवस आलो नव्हतो. आज मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना पत्र दिलंय, तर नक्की त्याची चौकशी होईल आणि त्याच्यावरती कारवाई होईल.
यांनी दिलेली आहे.